छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी अपडेट समोर येत आहे. 2 किलोमीटरपर्यंत नाकाबंदी करण्यात आली आहे. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. Chhatrapati संभाजीनगरमधून एक मोठी अपडेट समोर येत आहे. संभाजीनगर शहरातील सिडको उड्डाणपुलाच्या डिव्हायडरला LPG gas वाहणाऱ्या ट्रकने धडक दिली आहे. त्यामुळे gasleakage झाला असून परिसरातील 2 किलोमीटरपर्यंत नाकाबंदी करण्यात आली आहे. आता प्रदूषण नियंत्रण मंडळाने केलेल्या तपासणीत हवेची गुणवत्ता गंभीर स्वरूपाच्या पातळीवर पोहोचली आहे. साधारणतः 20 इतकी असणारी गुणवत्ता सध्या 400 वर पोहोचली आहे. यामुळे चिंता व्यक्त करण्यात येत आहे. हवेच्या या गंभीर गुणवत्ता पातळीमुळे नागरिकांना श्वसनासंबंधी त्रास होण्याची चिंता व्यक्त केली जात आहे. त्या अनुषंगाने शहरातील आरोग्य यंत्रणेला हाय अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. मनपाचे डॉक्टरांचे पथक देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाकडून वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पोलीस व्हॅनच्या माध्यमातून दवंडी पिटवून परिसरातील नागरिकांना घरातील गॅस पेटवू नये तसेच इतर कुठल्याही प्रकारे आग निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन छत्रपती संभाजीनगर प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. तसेच या परिसरात काही शाळा व महाविद्यालयांना त्यांना देखील जाहीर सुट्टी करण्यात आली आहे. यातील गॅस अत्यंत ज्वलनशील प्रकारात येत असल्यामुळे गेल्या 8 तासांपासून सदर टँकरवर अग्निशामक दलाच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात येत आहे. आतापर्यंत 60हून अधिक टँकरच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात आला, तो अद्याप देखील सुरूच आहे. काही वेळाने यातील गॅस ट्रान्सफरचे काम सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त खबरदारी घेण्यात येत आहे. दरम्यान या घटनेमुळे नाकाबंदी करण्यात आली असल्याने शहरातील अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी बघायला मिळत आहे. अनेक मुख्य ऑफिसेस जालना रोडवर असल्यामुळे नागरिकांना सिडको चौक या वाहतुकीचा मुख्य पर्याय आहे. मात्र तोच बंद असल्याने नोकरदार वर्गाची प्रचंड गैरसोय होत आहे. सेवन हिल पासूनच वाहतूक वळवण्यात आलेली आहे. तर N2 येथील सिडको उड्डाणपुलाच्या खालून प्रोझोन मार्गे वाहतूक वळवण्यात आली आहे. आवश्यक काम असेल तरच नागरिकांनी या परिसरात जावे, अन्यथा कामे नंतर करावी असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. याचबरोबर कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या डेली अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अधिक माहितीसाठी Linelight Creative Studioच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.